आमच्या लाडक्या ताई, मुंबईच्या अध्यक्ष तसेच घाटकोपर पूर्वच्या उमेदवार सुनीताताई गायकवाड यांना विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करायचे.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी खास आपल्यासाठी लंडनहून आलेले आपले राहुल सर, त्याचप्रमाणे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे सर आणि सर्व आमचे उमेदवार, तसेच इथे उपस्थित असलेले सर्व आपले पदाधिकारी, वंचितचे सैनिक, सर्व सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम करते. मी सुनीता संजय गायकवाड, घाटकोपर पूर्व एकशे सत्तर विधानसभा. मी जास्त काही बोलणार नाही, पण भावांनी आमच्या भावांनी बहिणींना दीड हजार दीड दीड हजार रुपये देऊन खुश केलेलं आहे. पण आम्ही वंचितवाले माझ्या त्या भाच्यांना, म्हणजे ज्या बहिणींची मुलं आहेत त्यांना नोकऱ्या देण्यासाठी आम्ही वंचितवाले आज चाललेलो आहोत विधान भवनामध्ये, आणि त्यासाठी सर्व वंचितांनी साथ द्यावी, कारण हे दीड हजार रुपये आपल्या कुटुंबाला पुरत नाही. तर आपल्या नोक मुलांना नोकऱ्या हव्यात, आपल्याला शिक्षण फ्री हवंय, आपलं आरक्षण जे बाबासाहेबांनी अथांग परिश्रम करून आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी आपल्याला विधान भवनात जायचं आहे आणि सर्वांनी त्यासाठी साथ द्यायचे. आपलं स्थान कुठे आहे प्रत्येकाने विचार करा. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये आपलं स्थान कुठे आहे हे लक्षात घेऊन हे मनावरती बिंबवा, आपल्याला स्थान निर्माण करायचंच आहे. आणि हे लक्षात ठेवून आपण सिलेंडरला वोट देऊन प्रत्येक उमेदवाराला तर विजयी करा. पण मी घाटकोपर पूर्वमधून विधानसभा एकशे सत्तर माझा क्रमांक आहे चार, तर मला भरघोस मतांनी विजयी करा, कारण खूप समस्या आहेत. मी आता फिरत असताना घाटकोपर पूर्वमध्ये रात्रीची लाईट सुद्धा गल्ली गल्लीमध्ये नाहीये, रस्ता चालायला नाहीये, आणि सर्व कामं सुनीताताई आल्यानंतर करणार आहे. तर लक्षात ठेवा, चार नंबर बटन दाबून सुनीताताईला विजयी करा. जय भीम.